मित्रांनो, रील स्टार aakya bansodeवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यानंतर आता सोशल मीडियावर एका चर्चेला उधाण आलंय. aakya bansodeवर हल्ला करण्यासाठी कट रचण्यात आला आणि संपूर्ण प्लॅनिंग करून aakya bansodeला मारण्याचा प्लॅन बनवण्यात आला आहे असा अंदाज लावला जात आहे. aakya bansodeवर हल्ला करणाऱ्या तिघा जणांना वाघोली पोलिसांकडून अटक करण्यात आले असले तरी आक्यावर हल्ला करण्यापाठीमागे कुठे ना कुठे सिद्धार्थ वाघमारे उर्फ यू सिद्ध्याचा देखील हात असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. कारण aakya bansode आणि सिद्धार्थ वाघमारे या दोघांमध्ये you dialogue कोणाचा यावरून चांगलाच वाद पेटला होता आणि अजून देखील हा वाद कायमच आहे. aakya bansode आणि सिद्धार्थ वाघमारे हे दोघे पण एकमेकांच्या विरोधात रील बनवतात आणि त्या रील्सच्या माध्यमातून एकमेकांना धमक्या देखील देत असतात. त्यामुळेच aakya bansodeवर हल्ला करण्यामागे कुठे ना कुठे सिद्धार्थ वाघमारेचा देखील हात असल्याची शंका वर्तवली जात आहे. aakya bansodeवर हल्ला करणाऱ्या तिघांना वाघोली पोलिसांनी अटक केली. त्यामध्ये दोघा जणांचे नाव समोर आले, अनिकेत दीपक वानखेडे आणि प्रवीण गोविंद माने आणि यांचा अजून एक साथीदार असे मिळून तिघांनी aakya bansodeवर हल्ला केला होता. त्यामध्ये aakya bansodeच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ तसेच पायाच्या मांडीवर हल्ला करण्यात आला होता. पोलीस या तिघा आरोपींची पूछताछ करत आहे, परंतु कुठे ना कुठे aakya bansodeवर झालेल्या हल्ल्यात सिद्ध्या वाघमारेचा देखील हात असल्याची शंका वर्तवली जात आहे. परंतु आक्या आणि सिद्ध्या हे दोघे जण एकेकाळचे पक्के मित्र होते, पण या दोघांपैकी you dialogue कोणाचा यावरून या दोघांमध्ये फूट पडली होती. त्यामुळे या सिद्ध्यावर आता संशय घेतला जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटते रील स्टार aakya bansodeवर कशामुळे हल्ला झाला असेल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.